किंवा आरक्षण असेल तर कुठल्या गोष्टी घडतात ते आपल्याला समोर दिसतं की बाबा मराठा समाजाव्यतिरिक्त इतर जे घटक आहेत समाजामध्ये तर त्यांच्यातली मुलं असतील किंवा त्यांचं शैक्षणिक बौद्धिक पातळी बघता आपल्या मुलांपैकी जे काही शैक्षणिक पातळीत जास्ती आहेत किंवा म्हणू शकतो आपण उदाहरणतः नव्वद टक्के ऐंशी टक्केच्या वरचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक पातळी शैक्षणिक ठिकाणी ऍडमिशन न मिळता जिथं आरक्षणातील विद्यार्थी आहेत म्हणजे साठ सत्तर टक्के किंवा त्याच्या खाली असतील काय त्यांचे मार्क्स तर त्यांना ऍडमिशन मिळत आहे. तर महत्वाचा मुद्दा आपण हाच हाती घेऊन मनोज जरांगे पाटलांनी एक शैक्षणिक दृष्ट्या देखील मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना या ठिकाणी उभा राहता आलं पाहिजे. तलाठी साहेब उपस्थित राहिले आहेत, ते देखील आपल्याला या संदर्भात मार्गदर्शन करतील आणि ते वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिले त्याबद्दल वाघाच्या वाडीतील सकल मराठा तरुण बांधव आपलं इथे आभारी आहे. आपण वेळ काढला, उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले पुन्हा आभार. धन्यवाद.
अजिंक्य कुठे गेला? महाराष्ट्राचं आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथमतः मानाचा मुजरा. खऱ्या अर्थानं मराठा जात ही जगाच्या इतिहासामध्ये ज्या शूरवीर पराक्रमी योद्ध्यांनी ज्या आपलं नाव जगामध्ये निर्माण केलं ते आपली दैवत आहेत. आणि निश्चितपणानं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन त्यांच्या गनिमी काव्याचा अभ्यास करून आज जगामध्ये जे प्रबळ राष्ट्र आहेत ते महाराजांच्या नीतीचा अवलंब करून त्या ठिकाणी काम करतात. आणि निश्चितपणानं या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षणाची वेळ का आली आपलं सगळ्याला ज्ञात आहे की बाबा पूर्वी मराठा हा जमीनदार होता, नंतर लोकसंख्या वाढत गेली, ज्याच्याकडे पंचवीस एकर जमीन होती त्याची अर्धी झाली, परत अर्धी झाली, आता तो दोन एकरावर आलाय. आणि दुर्दैवानं सातत्यानं शेतकरी असणाऱ्या म्हणजे अजिंक्य आता जे सांगत होता की कुणबी मराठा म्हणजे शेतकरी मराठा, मराठा शेतकरीच आहे प्रामुख्यानं. आणि मग शेतकऱ्याच्या मालाला दर नसल्यामुळं सातत्यानं परिस्थिती आपली खाली आली. मगाशी सांगितल्याप्रमाणे एखाद्या जर मुलाला, अतिशय हुशार मराठा समाजातल्या मुलाला एम बी बी एस सारख्या ठिकाणी असेल, चांगल्या इंजिनिअरिंगला असेल, ऍडमिशन घेताना चांगली मार्क्स आहेत, परंतु त्या त्या मुलाच्या पालकांची तेवढी आर्थिक स्थिती नाही, परिस्थिती नाही. आता आपण बघितलं डॉक्टरसाठी एम बी बी एसची लिस्ट आल्यावर ओपन मधल्या उमेदवाराला त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला एक लाख नव्वद हजार रुपयापर्यंत फी आहे आणि ओबीसीच्या विद्यार्थ्याला ती फी सतरा हजार रुपये. आणि मग आपण आतापर्यंत मुलांना मुलींना शिकवलं ठीक आहे, परंतु बऱ्याच अंशी हे शिक्षण देत असताना आपला मराठाही तितका कर्जबाजारी झाला. आरक्षणाची गरज का आहे? दोन हजार सोळा सालापासून मराठा क्रांती मोर्चे निघाले, लाखोचे मोर्चे निघाले, परंतु दोन हजार सोळा पासून ह्या राज्यात ज्यांनी ज्यांनी सरकार म्हणून सत्ता गाजवली त्या कुणीही कुठल्याही नेत्यानं मराठ्याची अपेक्षा अद्यापपर्यंत पूर्ण केली नाही. प्रथमतः सगळ्यांचाच मी निषेध करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शांततेच्या मार्गाने जाणाऱ्या समाजाला जर तुम्ही वेठीस धरणार असाल, पाठीमागच्या वेळेला तुम्ही आम्हाला अधिसूचना त्यावेळेला ते तुम्ही फक्त सांगितलं की सगळे सोयरे लागू करतो, पुढे काहीच केलं नाही, दोन वर्ष गेली, तुम्ही वेळ काढूपणा करताय. खऱ्या अर्थानं ही चळवळ चालू झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लाख लोकांच्या नोंदी त्या ठिकाणी सापडल्या. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याच्या नंतर दोन अडीच तीन कोटी मराठा त्या ओबीसी मध्ये गेलेला आहे. परंतु सरकारने न मागितलेलं एससीबीसीचं जे आरक्षण दिलं त्यामुळे ईडब्ल्यू एस मधनं जो आपला वाटा होता तो आपण ईडब्ल्यू एस मधनं मागे गेलो. बऱ्याच विषय जरांगे पाटलांशी सगळ्या चर्चा झाल्यात, मग ह्या चर्चा झालेत परंतु मार्ग सरकार काढत नाही. मग मार्ग काय? आंदोलन करणे. हे आंदोलन काय आज जाहीर केलंय का? तुम्ही आज सांगताय गणपती बसणार आहेत, हे होणार आहे, मुंबईमध्ये गैरसोय होईल वगैरे वगैरे वगैरे. तुम्ही काय झोपा काढत होता का? सहा महिन्यापूर्वीपासून सांगतायत आम्ही आंदोलन करणार आहे, मुंबईला येणार आहे. तुम्ही ज्या वेळेला स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्याच्या करता समाजाचा वापर करता आणि मग समाजाचे खऱ्या अर्थाने ज्या वेळेला दुःख वेदना आहेत, व्यथा आहे, आमची मागणी काय आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. त्या ठिकाणी आरक्षणाचा फायदा काय होणार आहे की उद्याच्या ही जी मुलं शिकणारी आहेत, उद्याची घडणारी आपली पिढी आहे, त्यांना शिक्षणामध्ये कमी प्रमाणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी फी वगैरे द्यावी लागेल. त्याचबरोबर नोकरीमध्ये संधी आहे. आपली मुलं स्पर्धा करून पुढे जात आहेत, परंतु आपला वाटा खऱ्या अर्थानं बावन्न टक्क्यामध्ये मराठ्यांचा सुद्धा सोळा टक्के जो वाटा आहे तो वाटाच आपल्याला दिसत नाही आणि तो वाटा निर्माण करण्याच्या करता, तो हक्काचा वाटा घेण्याच्या करता ही लढाई. निश्चितपणानं आपण एकोणतीस तारखेला जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याच्या करता निघणार आहोत. सत्तावीस तारखेला जरांगे पाटील आंतरवालीतनं निघणार आहेत. अठ्ठावीस तारखेला शिवनेरीवर मुक्कामी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाला त्या ठिकाणी माथा टेकून तिथली माती डोक्याला लावून ते निघणार आहेत. म्हणून आपण मुद्दाम एकोणतीसला निघतोय, कारण एकोणतीसला जरांगे पाटील पोहोचू शकणार नाहीत आझाद मैदानामध्ये. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या मागे असणारा जो लाखो गाड्यांचा ताफा असेल, यांना येताना बाबा खेड आहे, मंचर आहे, राजगुरुनगर आहे, चाकण आहे, तळेगाव, ठिकठिकाणी त्यांचं स्वागत वगैरे होईल, वेळ जाईल. आणि आपल्या लोकांना विनाकारण एक दिवस जाऊन तिथं लोणावळ्यात मागच्या वर्षी जसा मुक्काम करावा लागला तसा लागू नये म्हणून आपण तुम्हाला तीनच दिवस मागतोय, शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
आपण एकोणतीसला निघायचंय, तीस एकतीस जरांगे पाटलांनी सांगितलंय आम्हाला उपोषण स्थळी नेईपर्यंत आपण ताकदीनं या. या राज्य सरकारला दिसलं पाहिजे की महाराष्ट्रातला मराठा अजून जागृत आहे आणि महाराष्ट्रातला मराठा जागृत असताना फलटण तालुक्यातला सुद्धा मराठा जागृत असणं गरजेचं आहे. अजिंक्यच्या व्यथा लक्षात आल्या, कारण काय की मराठा जागृत होत नाही, स्वतःची अडचण आली, ती अडचण मिटली की तो माणूस परत घरातनच बाहेर निघत नाही. आता पाठीमागं मुंजवडीमध्ये असंच झालं, त्या कुटुंबाला खूप त्रास झाला, छळ झाला, आले आपल्याकडे, आपण दिवस घालवून आपले सगळे दहा पंधरा मुख्य समन्वयक सगळी मंडळी बोलवून अख्खा दिवस घालून त्या माणसाचं मिटवल्यावर त्या कुटुंबासह त्यांनी जरांगे पाटील आल्यावर तरी यायला पाहिजे होतं. आमची अपेक्षा काय आहे, तुम्ही आम्हाला चहा पाजू नका, आम्ही मराठा सेवक म्हणूनच काम करतोय, सेवा म्हणून करतोय, पण आम्ही काम करत असताना तुमचं काम झाल्यावर जर तुम्ही घरातनं बाहेर निघत नसाल आवश्यक त्यावेळी, आम्ही काय तुम्हाला कुठल्या नेत्याच्या सभेला घेऊन चाललोय का? फक्त आम्ही समाजाच्या साठी तुम्हाला घेऊन चाललोय. आज या तालुक्यामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की ज्यांना ज्यांना भावी उद्या कुणाला नगरपालिका लढायचे नगरसेवक व्हायचे, कुणाला पंचायत समिती लढायचे पंचायत समिती सदस्य व्हायचे, कुणाला झेडपी लढायची झेडपी सदस्य व्हायचे, पण ही भावी मंडळी अजून बिळात लपून बसलेली आहेत. जर तुम्हाला मराठ्यांच्या मताची भीती न राहता तुम्हाला जर इतरांच्या मताची भीती असेल आणि मराठ्यांची भूमिका राहत असताना तुम्ही जर मराठ्यांच्या बरोबर येणार नसाल तर तुम्ही उद्या कुठेही दिसणार नाही, याची दखल मराठा घेतल्याशिवाय राहणार नाही. मी हे आवर्जून का बोलतो की ह्या मंडळीमध्ये माझे मित्र तुमच्यापेक्षा जास्त आहेत, पण मला समाजासाठी जर तुम्ही माझे मित्र असला तरी हरकत नाही, पण जर तुम्ही समाजाचे नसाल तर तुमच्याशी मैत्रीता काय कामाची. आज समाज संकटात आहे. काय संकटात आहे? सामान्य जो मराठा आहे, जो शेतकरी कष्टकरी मराठा आहे, त्याला आरक्षणाच्या माध्यमातून जर उद्याची पिढी घडली, त्या मराठ्याच्या कुटुंबातली मुलं उद्याच्या काळामध्ये शैक्षणिकदृष्ट्या शिक्षण घेऊन सदृढ झाली, त्या ठिकाणी नोकरीच्या माध्यमातून असतील, त्यांच्या बुद्धिचातुर्याच्या माध्यमातून असतील, त्या ठिकाणी त्यांना संधी मिळेल ना. आणि ही संधीसाठी आपल्याला लढाई, आपल्याला कुणाचं हिसकवायचं नाही. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये देशाच्या स्वातंत्र्यानंतर ज्यांना ज्यांना आरक्षण दिली, ज्या ज्या समाजाला आरक्षण देण्यात आली, कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नका म्हणून मराठ्यांनी कधी मोर्चा काढला का? कधी आंदोलन केलं का? कुठल्या समाजाला विरोध केला का? बिलकुल नाही. आणि म्हणून जर आता मराठ्यांना गरज आहे, मराठा समाज आरक्षणाची लढाई लढतोय, आपल्याला इतर समाज पाठीशी आहेतच. क्वचित एखादा समाज आपल्या विरोधात असेल, एखाद दुसरा, बाकी इतर, कारण मराठा हा सगळ्या समाजांचा एक मोठा भाव आहे आणि मराठा मोठा भाव म्हणून आपण मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जातो, मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांना बरोबर घेतो. मग तो वाटा सामाजिक असेल, राजकीय असेल, इतर कोणताही असेल.
म्हणून आपल्याला सगळ्यांना आव्हान करतो की ही लढाई तुमची आमची आहे, ही लढाई फक्त जरांगे पाटलांची नाही किंवा आमची नाही, ही लढाई आपली आहे सगळ्यांची. आणि ही लढाई आपली सगळ्यांची, आपल्यावर उद्याच्या काळात संकट आहे. जर आरक्षण नाही मिळालं तर उद्याच्या काळामध्ये ह्या लेकरा बाळांसाठी उद्या कुणीही संघर्ष करणार नाही. शेवटची लढाई, अंतिम लढाई आहे. आणि म्हणून तीन दिवस दोन दिवस तुमचं काम बाजूला ठेवा. घरती एक एक माणूस या तालुक्यातला जर प्रत्येक घरातला एक माणूस ठरला ना तर ह्या तालुक्यातनं कमीत कमी पंचवीस हजार माणसं निघायला पाहिजे. अशी परिस्थिती मराठवाड्यात आहे. मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांचे आम्ही प्रत्येक आता अमृत असतो. एखाद्या साध्या बैठकीला गेलो ना तर पार्किंग चार किलोमीटर गाडी लांब लावावं लागते आणि चालत जावं लागते. इतकी माणसं येतात. त्या माणसावर विश्वास आहे, तो माणसाने स्वतःचं बलिदान द्यायचं ठरवलं होतं. त्यांची शारीरिक अवस्था बघा, समाजासाठी मग माणूस मेला पाहिजे का असं ठरवून मग जाणार का? असं करू नका. कृपा करून आपण वाघाची वाडीतले असतील, सांगवीतले असतील, सोमंतळे असतील, त्या पंचकृषीतले. आता कसं होतं, एखाद्या राजकीय पुढाऱ्याची नेत्याची सभा असली की सरसकट, कारण त्याची सोय सगळी होती ना, सवयी घाण लावल्या त्या पुढाऱ्यांनी, त्यामुळं लोकांना ते लागतंय. आता ती सवय नाही, आता आपण आपल्यासाठी चाललोय. ही आपली लढाई आहे, उद्याच्या पिढीची लढाई आहे. उद्या तुम्हाला तुमच्या मुलांनी प्रश्न नाही विचारला पाहिजे की बाबा असं असं पाठीमागच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईला गेले असताना तुम्ही गेला होता का, तुम्ही त्या लढ्यामध्ये सामील होता का? तुम्हाला अभिमानाने छातीवर करून सांगता आलं पाहिजे की तुझ्या भविष्यासाठी, तुझ्या लढाईसाठी आम्ही त्या ठिकाणी मुंबईला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली गेलो होतो. आणि निश्चितपणानं हे सांगण्याच्या करता अभिमान वाटावा म्हणून तुम्ही सगळ्यांनी या. मी या गावातनं तालुक्यातल्या सगळ्यांनाच, आता आपले पत्रकार बांधव प्रमोदजी सस्ते पण आहेत, आता ते कव्हरेज करतायत याचं. परवाच्या दिवशी राजुरीत बैठक झाली, राजाळ्यात बैठक झाली, गावावर बैठका झाल्यात. प्रत्येक जण आतुरतेने निघतोय, अडचण नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्याला कृती करायची आहे. येणारी एकोणतीस, तीस, एकतीस हे तीन दिवस निर्णायक आहेत, कारण आरक्षणाच्या लढाईची शेवटची ही अंतिम अंतिम टप्पा आहे. आणि निश्चितपणानं मराठ्यांचा गौरवशाली इतिहास जसा शिवाजी महाराजांचा सांगतो तसं आपलं पानिपत पण एकदा झालेलं आहे पानिपतला. आता कृपा करून पानिपत होण्याची जर वाट बघाल तर अजिंक्यने सांगितल्याप्रमाणे आपण समाज म्हणून खूप अडचणीत जाऊ. म्हणून आपल्याला समाजाविषयी जर प्रत्येक घटकाविषयी सामान्य मराठ्याविषयी लढाई द्यायची असेल तर ही आता शेवटची आणि अंतिम लढाई आहे. त्यामुळे फक्त आम्ही तीन दिवसाचा वेळ मागतोय.
त्या ठिकाणी बाबा आपली लोक आली, काय अडचणी निर्माण झाल्या, जेवणा पाण्याची अडचण त्या ठिकाणी एका दुसऱ्या दिवशी झाली तरी ती व्यवस्था आपल्या फलटणची मंडळी, दानशूर मंडळी सुद्धा आपल्या बरोबर आहेत, करतील. परंतु तुम्ही आता ताकदीने ह्या लढाईसाठी एकत्र निघणं गरजेचं आहे. तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या प्रत्येक मराठ्याच्या घरातल्या आता प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की बाबा चला आम्ही दोघं तिघे आहोत ना, एक जण तुझा बाबा चल गावात आता जरांगे पाटीलांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गाव म्हणून समजा तुमच्या गावातनं पन्नास जण चालले, त्यांना तुम्ही मदत करा ना. ज्यांना जाता येत नाही वाहनासाठी थोडीशी त्यांना मदत करा. बाकी काय त्यांना इतर लागते, त्यांना काय घरी एखादं त्याच्यामुळे कामाची अडचण आली तर तिथं मदत करा. ही ही हे जे आरक्षणाची लढाई आहे, आरक्षणाचं हे जे चाललं आहे हे सगळ्यांसाठी आहे, हे कुणा एकासाठी नाही. जर जरांगे पाटलांना मराठवाड्यासाठी घ्यायचं असतं तर त्याच वेळेला होत होतं, राज्य सरकार त्यावेळेला अनुकूल होतं. हैदराबादचं निजामाचं गॅजेट लागू करायचं आणि मराठवाडा पूर्णपणे कुणबी मराठा सगळे ओबीसी मध्ये घालायचे. परंतु जरांगे पाटील उर्वरित महाराष्ट्रासाठी सुद्धा लढायला सुरुवात केली. आम्हाला थोडंसं दुःख का वाटलं, आम्हाला थोडासा राग का येतो? अरे मराठ्यांचा सरसेनापती सर्वोच्च आज समाजासाठी लढणारा नेता, ज्यांनी भारताच्या नाही जगाच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी यशस्वी सभा त्यांच्या नेतृत्वाखालची आहे, दोन कोटी मराठ्यांची सभा. अरे ते फलटणला आल्यावर तुम्ही येत नाही, ही शोकांतिका, दुर्दैव आहे ना. आणि येतात कशासाठी? त्या माणसाचा आज रात्र रात्रभर प्रवास, त्या दिवशी फलटणला आले साडे अकरा बारा वाजता, बारा वाजता येऊन जेवण केलं त्या लोकांनी. हे कुणासाठी दगदग आहे? त्यांना जर निवडणुकांच्या मध्ये सहभाग घ्यायचा असता तर मागच्या निवडणुकीमध्ये पाच पन्नास आमदार निवडून आणायची ताकद असणारा माणूस आहे ना, गेला असता जाऊन सत्तेत बसला असता. पण त्यांना पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षणाचा हा प्रश्न सोडवायचा आहे, दुसरा कुठलाही मुद्दा त्यांच्या डोक्यात नाही. आणि मग त्यांचे निर्णय जे काय असतील त्यांच्याकडे सुद्धा हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान मराठ्यांची खूप मोठी फळे आहेत आणि सगळ्यांशी विचार विनिमय करून ते त्या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे आपण त्यांच्यावर सोडून द्यायचं की जरांगे पाटील म्हणतील तसं. फक्त प्रत्येकाने जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो त्या प्रत्येकाने ठरवायचंय की आता येणारी लढाई माझी आहे, उद्याचं आंदोलन माझं आहे, हे माझ्या उद्याच्या पिढीसाठीच आहे. आणि म्हणून तुम्ही एकच लक्षामध्ये ही गोष्ट ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून त्या ठिकाणी तुम्ही समाजहिताच्या करता प्रत्येक गावातला, घरातला प्रत्येक एक व्यक्ती त्या ठिकाणी यावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि निश्चितपणानं आपण एकोणतीस तारखेला इथून निघाल्याच्या नंतर जसं जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाची माती कपाळाला लावून निघणार आहेत, आपलं फलटण सुद्धा ऐतिहासिक शहर आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी आहे, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं हे आजोळ आहे.
संभाजी महाराजांचा जन्म ज्या पुरंदर किल्ल्यावर झाला आहे त्या पुरंदराची माती आपल्या कपाळाला लावायची, आपण ती माती जरांगे पाटलाच्या कपाळाला लावायला न्यायची. पुरंदरची पवित्र संघर्षशील छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मस्थळाची माती आपण घेऊन जाणार आहोत. आणि म्हणून मी सगळ्यांना आपल्या वाघाची वाडी, सांगवी, सोमंतळीसह तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना आवाहन करतो, आता प्रत्येक घराघरातून एक मराठा उद्याच्या आंदोलनाकरता या. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद.
काय बोलावा हा प्रश्न आता माझ्या पुढे उपस्थित आहे. आता या ठिकाणी खराटे साहेबांनी तसंच या दादांनी या ठिकाणी आपल्या मराठा समाजाची असणारी आत्ताची परिस्थिती आपल्यासमोर मांडलेली आहे आणि या परिस्थितीचं मी स्वतः त्या त्या परिस्थितीतून गेलेलो, कारण आता टेटची एक्झाम दिली, एक उदाहरण म्हणून सांगतोय. आता आरक्षणाचा फायदा कसा आहे, मला अठ्ठ्याण्णव मार्क्स मिळून देखील माझी निवड झाली नाही आत्ताच्या टेटमध्ये. आम्ही पोर्टल टेट टीचर म्हणून एक्झाम दिली, अगदी सत्तावीस अठ्ठावीस वाली मुलं लागलेली आहेत. म्हणजे आरक्षणाचा एवढा असा फायदा असतो, त्या कोट्यामधून अगदी अठ्ठावीस एकोणतीस मार्क्सवाली मुलं जॉईन झालेत, पण मला अठ्ठ्याण्णव मार्क्स मार्क्स असून देखील माझी निवड झाली नाही. म्हणजे एकंदरीत असणारी मराठा समाजाची आरक्षणाच्या अभावामध्ये असण्या कारणाने या ठिकाणी असणारी वाताहत आज आपण अनुभवत आहोत. आता सध्या आपल्याला थोडीफार काही जमिनी असतील, काय आपण रोजगार मजुरीच्या माध्यमातून आपला अजून तरी बऱ्यापैकी चाललेलं आहे आणि ही प ही परिस्थिती आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजून तर जाणवत नाही. म्हणून ह्या मराठा क्रांती मोर्चाला जो सहभाग जो आहे मग किंवा आपण साथ म्हणेल महारा म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून म्हणजे जेवढी हवी तेवढी साथ मिळत नाही, पण अगदी बीड, मराठवाडा, अगदी विदर्भातून तिकडून असणारी साथ जी आहे मराठा क्रांती मोर्चाला म्हणा, कारण तिकडचा तो समाज अगदी होरपळलेला आहे. त्यांना आरक्षणाच्या अभावामध्ये असणारी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याला सामोरं जात असताना त्यांना ती आरक्षण नसल्यामुळं काय त्याचे परिणाम आहेत ते ते भोगत आहेत. आता आपला भाग जो पश्चिम महाराष्ट्रात जरा पाण्याचा असल्यामुळे थोडा सदन आहे, त्याच्यामुळे आपल्या भागाला ती उणीव जाणवत नाही, पण आपण अल्पसंतोष आहोत असं म्हणावं लागेल. कारण भविष्यात आपल्या आपलं तर चालेल, पण पुढच्या पिढीला आपण काय उत्तर देणार आहोत? आपली पुढे आता आपली काही पिढी आता गुंट्यावरती आलेल्या आहेत, काही पांडावरती आलेल्या आहेत, पुढे चालून आपल्यालाही जमीन राहणार नाहीत. बरं, नोकरी असल्यामुळे आपल्या जमिनी जे नोकरीला आहे ते आप आपल्या जमिनी आपण विकत आहोत, जे आहे ते सुद्धा लोकांनी आपण पाय पाय काय खर्चाच्या अभाव खर्चामुळे आपण आपल्या जमिनी देखील विकत आहोत. पुढे चालून आपल्या पिढीला जमिनी देखील आहे त्या सुद्धा राहणार नाहीत. अगदी अगदी गुंट्यावरती आज आपण आलेलो आहोत. एकंदरीत आरक्षणाचा असणारा फायदा शिक्षणामध्ये तर आहेच आहे, पण शिक्षणाबरोबरच नोकरीमध्ये फायदा होणार आहे. त्यामुळे आरक्षणाला ज्याप्रमाणे साहेब या ठिकाणी बोलले की बाबा प्रत्येक घरातून मराठा कमीत कमी एक तरी माणूस त्या ठिकाणी क्रांती मोर्चाला एक सहभाग म्हणून किंवा सहकार्य म्हणून त्या ठिकाणी जाणं हे खूप गरजेचं आहे. त्यांनी सांगितलं की जरी तुम्हाला नाही जाता आलं, जे काही नेतृत्वाने काही जाणार असतात, वाडीतून अमर वगैरे असे आपले काही मंडळी नेहमी जात असतात, मग त्यांना त्या माध्यमातून जात असताना काही सहकार्य असेल ते सहकार्य जरी आपण केलं तरी मला वाटतं की आपण त्या ठिकाणी आपण त्या क्रांती मोर्चाला आपला एक सहभागच आहे. आपलं त्या फुल फुलाची पाकळी त्या माध्यमातून काही ना काही आपण त्या क्रांती मोर्चामध्ये आपण सहभागी आहोत, अशा प्रकारे काहीतरी आपल्याकडून कार्य घडावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी क्रांती मोर्चाच्या या ठिकाणी एक आपल्याला एक सल्ला म्हणा किंवा आपल्याला एक प्रबोधन ज्यांनी छानपैकी केलं ते असणारे क्रांती मोर्चाचे असणारे खलाटे साहेब असतील, त्याचबरोबर दा आता दा मला नाव काय माहित नाही सर्वांची, अजिंक्य दादा आहेत, त्याचबरोबर सस्ते हा पत्रकार यांचा परिचय आहे माझा, <laughs> ते पत्रकार या ठिकाणी असणारे सस्ते साहेब यांनी या ठिकाणी येऊन या वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता मला तर असं वाटतं की आपल्याला झोपलेले असलेलं आपल्याला जाग करण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी जागरूक होऊन त्या ठिकाणी काहीतरी आपण सहकार्य करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. या या ठिकाणी या, यांनी येऊन या आपल्याला थोडं जागरूक केलं त्याबद्दल या सर्वां सर्व मंडळीची या ठिकाणी आम्ही वाघाच्या वाडीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो, जरांगे पाटील आगे बढो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.